गायिका ashabhosle यांना rdburman नाही तर मराठी चित्रपटातील एक दिग्गज कलाकाराशी करायचं होतं लग्न. तर जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून की तो कलाकार कोण होता ते. आपल्या सुरधर आवाजाने संपूर्ण भारतीय संगीतविश्व गाजवणारी ज्येष्ठ गायिका म्हणजे ashabhosle. भारतीय संगीतविश्वात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या ashabhosle यांचं वैयक्तिक आयुष्य तितकंच चर्चेत राहिलं. खूप स्ट्रगल करून त्यांनी इंडस्ट्रीत स्वतःचं नाव कमवलं, पण संसारसुख त्यांना फार लाभलं नाही. पहिल्या नवऱ्यापासून वेगळं झाल्यानंतर त्यांनी दुसरं लग्न करायचाही विचार केला होता. ashabhosle यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांचे मॅनेजर गणपतराव भोसले यांच्याशी पळून जाऊन लग्न केलं. या लग्नाला लता मंगेशकर यांनी खूप विरोध केला होता. बराच काळ या दोघी बहिणी बोलल्या नव्हत्या, अबोला धरला होता. तर ashabhosle यांचे संसार ही खूप तेवढा चांगला काही चालत नव्हता. गणपतराव आणि त्यांचे घरचे तिचा छळ करायचे, तिला मारहाण करायचे. आशा यांनी त्यांना घटस्फोट दिला आणि त्यांच्यापासून वेगळे झाल्या. त्यानंतर ashabhosle यांच्या वैयक्तिक आयुष्यात खूप चढउतार आले. त्यांचं वैयक्तिक आयुष्य खूप चर्चेत येऊ लागलं. त्यांचं नाव अनेक कलाकारांसोबत जोडलं जाऊ लागलं, पण यावर उघड अशी चर्चा झाली नव्हती. पण याबाबतीत धक्कादायक खुलासा ज्येष्ठ दिग्गज अभिनेते dadakondke यांच्या आत्मचरित्रात केला आहे. या संपूर्ण घटनावर त्यांनी एक वैयक्तिक प्रकरणच लिहून ठेवलेलं आहे. त्यांच्या आत्मचरित्रामध्ये हा स्पष्ट उल्लेख आहे की ashabhosle यांनी dadakondke यांना मागणी घातली होती. त्यांच्या आत्मचरित्रामध्ये आशा निराशा असाही उल्लेख करण्यात आलेला आहे. इच्छा माझी पूर्ण करा या नाटकामुळे दादा कोंडकेंना खूप प्रसिद्धी मिळाली. भालजी पेंढारकर यांच्यामुळे त्यांची मंगेशकर कुटुंबाबरोबरही ओळख झाली. त्यांच्या घरी त्यांचं येणं जाणं सुरू झालं. पण यापूर्वीच आशा यांच्याशी दादांनी भेट घेतली होती. दादाच्या नाटकाला आशा यांनीही हजेरी लावली होती. त्यानंतरही त्यांनी ते नाटक बऱ्याचदा पाहिलं होतं. यातूनच त्यांची मैत्री वाढली. शॉपिंगला जाणे, हॉटेलला जाणे अशी त्यांची जवळीकता वाढत जाऊ लागली होती. इतकंच नाही तर कधी कधी दादा ashabhosle ताईच्या गाण्याच्या रेकॉर्डिंगलाही जायचे. या सगळ्यांची कल्पना लता मंगेशकर यांना होती. आशा आणि दादा यांच्या भेटी बराच काळ सुरू राहिल्या.
दादा यांचं लग्न चारच वर्षांनी मोडलं होतं आणि आशा ह्याही घटस्फोटानंतर एकट्याच राहत होत्या. त्यामुळे दोघांची जवळीकता वाढू लागली. मग एका दिवशी आशा ताईंनी स्वतःच दादांना लग्नासाठी विचारलं, पण त्याचबरोबर त्यांनी दोन अटी ठेवल्या. पहिली अट म्हणजे लग्नानंतर कोंडके आडनाव लावणार नाही आणि दुसरी म्हणजे दादांनी त्यांच्या घरी आशाताईच्या प्लॉटमध्ये राहायला यायचं. या सगळ्या प्रकरणामुळे दादा गोंधळले आणि त्यांनी त्यांचे गुरु भालजी पेंढारकर यांचा सल्ला घ्यायचा ठरवलं. त्यांनी आशा यांना आपण बाबांची परवानगी घ्यायला कोल्हापूरला जाऊ असं म्हटलं. ते दोघे कोल्हापूरला गेले. परवानगी मिळाल्यावर लग्न करायचं असं आशा यांनी ठरवलं होतं. दादांनी जेव्हा ही गोष्ट भालजी पेंढारकरांना सांगितली तेव्हा त्यांना त्यांनी लग्नाच्या भानगडीत पडू नको असा सल्ला दिला. दादांनी तो सल्ला मान्य केला. दादांनी आशाताईंना लग्नाला नकार देण्याचं ठरवलं. आशाताईंनी आर डी बर्मन यांच्याशी एकोणीसशे ऐंशीमध्ये लग्न केलं, पण त्यातही ते वेगळ्या झाल्या, पण घटस्फोट घेतला नाही. तुम्हाला dadakondke आणि ashabhosle या आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट व गाणे आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर धन्यवाद.